नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरील एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे मुंबईतील भायखळा येथे असणाऱ्या वीरमाता जिजाबाई भोसले उद्यानामध्ये. तर इथे 3 दिवसासाठी ना Flower Exibition चालू आहे, फ्लॉवर शो चालू आहे, ज्याला आपण पुष्पोत्सव म्हणू शकतो. तर हा पुष्पोत्सव जो आहे तो आजपासून, म्हणजे आज आहे 6 तारीख, 6 फेब्रुवारीपासून चालू झालेला आहे. पुढचे 2 दिवस अजून असणार आहे, म्हणजे 8 फेब्रुवारीपर्यंत हा महोत्सव चालू असणार आहे. सकाळी 8 ते रात्री 8पर्यंत ह्याचं टायमिंग असणार आहे. एंट्री एकदम फ्री आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ह्या फ्लॉवर शोमध्ये ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फळझाडं किंवा फुलं झाडं, औषधी वनस्पती तर एकाच छताखाली आपल्याला बघायला मिळणार आहेत. दरवर्षी हा फ्लॉवर शो जो आहे ना हा जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये असतो. आणि मुख्य म्हणजे ह्या वेळेला जो थीम आहे ही म्युझिकची थीम आहे. तर चला आतमध्ये जाऊन एक्सप्लोर करूया.
हार्दिक स्वागत स्वागत.
हे बघा, हा समोर हा मेन गेट आहे, इथून आपण एंट्री केलेली आहे.
बृहन्मुंबई महानगरपालिका आणि वृक्ष प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 29व्या
आणि एंट्री केल्याच्या नंतर बाजूलाच राईट साईडलाच इथून आपल्याला फ्लॉवर शोमध्ये जाण्यासाठी एंट्री आहे राईट साईडला. चला आपण आतमध्ये जाऊया.
पुष्पोत्सवामध्ये फळे फुले भाज्यांचे प्रदर्शन सर्वांसाठी खुले आहे.
मस्तपैकी बघा बाहेरच्या साईडला गोंड्याची फुलं अगदी ठेवलेली आहेत.
सर्व नागरिकांचे सहर्ष स्वागत आहे.
प्रवेश आपल्याला इथून करायचा आहे. 29वा मुंबई पुष्पोत्सव आहे.
जसं म्हटलं जातं, रंगीत फुलांची ही दुनिया न्यारी, प्रदर्शनात आली वसंतवारी, गुलाबाची दाटी मोगऱ्याचा सुगंध, बघून मन झाले अगदी रुंद, काटेरी वाटेवर फुलं हसते, सांगून जाते जीवन हेच जगते.
बृहन्मुंबई महानगरपालिका आयोजित हा पुष्पोत्सव आहे. वाव, मस्त. इथे समोरच आपल्याला बृहन्मुंबई महानगरपालिका वृक्ष प्राधिकरणचा बोर्ड पण दिसतोय. तर मस्तपैकी फुलांनी सजवलेला गेट आहे आणि मस्त अगदी रंगीबेरंगी फुलांनी सजवलेला बटरफ्लाय.
कृपया स्वागत कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
वाव, इकडे बघा काय मस्त अगदी बासुरी आणि पानातून असं पाणी पडतंय, मस्त दाखवलंय. आणि बाजूला बघा किती फ्लावर किती मस्त दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर्स आहेत, इंडोर प्लांटसुद्धा आहेत. आणि इकडे बघा मस्त की 2 नगारे आणि मध्ये अगदी तुतारी मोठी फ्लावरनी सजवलेली आहे, मस्त वाटते. त्याच्या बाजूलाच बघा मस्त की ढोलकी आणि त्याच्या बाजूला वीणा आणि खाली टाळ बघा सजवले फ्लावरनी मस्त आहे की.
जबरदस्त म्हणजे जबरदस्त वाटतंय. इकडे बघाल तर बघा, ही तुतारी मस्त सजवली आहे फुलांनी. त्याच्या बाजूलाच बघा, काय म्हणतात त्याला, हार्मोनियम म्हणतात ना, ते पण सजवलं आहे. हे बघा, इकडून अगदी क्लिअर दिसतंय मस्तपैकी. आणि त्याच्या बाजूलाच बघा परत अगदी हे नगारे ठेवलेत. पाठीमागच्या साईडला पण अगदी फुलं आहेत मस्तपैकी आणि साईडना पण सजवले फुलांनी. हे बघा, इकडे आहे ना स्वर्गीय लता मंगेशकर यांचा बघा फोटो काय मस्त वाटतोय, पण हा छोट्या बारीक बारीक खड्यांनी काढलेला आहे. आणि बघा, हे दुसऱ्या बाजूला तबला वादक उस्ताद झाकीर हुसेन. हे बघा, एक एवढी मोठी तुतारी फ्लावरने सजवले. हे बघा, वर्षा उसगावकर मॅडम. तर आजच्या ह्या महोत्सवामध्ये आपल्या चित्रपटसृष्टीतील मान्यवर वर्षा उसगावकर यांचं सुद्धा आगमन झालेलं तुम्ही बघितलं आता. मस्त भारी वाटतं, मी पहिल्यांदाच बघितलं त्यांना. हे बघा, इकडे सुद्धा सगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे जे फुलांनी सजवलेले आहेत. आणि या बाजूला जर बघितलं तर गिटार पण दाखवलेला आहे फुलांनी सजवलेला मस्तपैकी. तर आता आपण बघितलं ह्या सेक्शनमध्ये म्युझिकल इन्स्ट्रुमेंट सगळे सजवलेले बघितले. आता पुढच्या सेक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती जे आहेत त्या आहेत, फुलझाडं आहेत, फळझाडं आहेत, त्यांची माहितीसुद्धा ह्या सेक्शनमध्ये आपल्याला बघायला मिळते. त्याला लागूनच दुसरं सेक्शन आहे बघा. बघा, इकडे आहे ना बुकसुद्धा ठेवलेलं आहे, त्याची माहिती आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे वाचू शकता थोडक्यात माहिती. आणि इकडे आहे ना मस्तपैकी सगळी झाडं आहेत आणि प्रत्येकाच्या झाडांची नावंसुद्धा दिलेली आहेत. हे छोटे छोटे इन्सेक्ट असतात ना, बटरफ्लाय वगैरे आहे, त्यांच्यासाठी हे सगळं खाद्य आहे. हे फुलं, यांच्यातून त्यांना रस मिळतो. आणि राहण्याचं ठिकाण वगैरे अशा पद्धतीने ते सुद्धा दाखवलेलं आहे. आणि इथे बघा मस्तपैकी अगदी सिटी दाखवली आहे, छोटी सिटी बनवून दाखवलेली आहे. इकडे रोड दिसतो, इकडे बिल्डिंग्स आहेत, छोट्या झोपड्या पण आहेत, खाली रोड पण आहे, पुढे फ्लायओव्हर पण दिसतोय.
मस्त छान बनवलं आहे. या बाजूला आहे ना मस्त की रेन गार्डन बनवून दाखवलेलं आहे. इकडे बघा मध्य रेल्वेने, सेंट्रल रेल्वेने मस्तपैकी देखावा उभारलेला आहे. इकडे दाखवलं मस्तपैकी गांडूळ खत दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे बघा प्लॅटफॉर्म वगैरे दिसतो आपल्याला, ट्रेनची पटरी पण दिसते मस्तपैकी. हां, मस्त छोटे घर दाखवले तिकडे आणि मस्त दाखवलंय. इकडे बघा मस्तपैकी गोंड्याची फुलं सजवली आहेत. या बाजूला बघा थोड्या भाज्यांची पण नावे दिलेली आहेत. पिवळी झुकणी, येलो झुकणी आणि त्याच्यानंतर बाजूला आहे हिरवी झुकणी. बघा लेट्यूस इकडे खाली आहे आणि आहे पॉकचॉय. आणि इथे बाजूला आहेत लाल कोबी. आपण जनरली हिरवे कोबी बघितले आहेत भरपूर, हे लाल कोबी पण आहेत. जास्त बघितले ना गोंड्याची फुलं भरपूर म्हणजे भरपूरच आहेत इथे. आणि समोर बघा मस्तपैकी रणगाडा दाखवलेला आहे, मस्त. इकडे बोनसाईच्या किती व्हरायटी आहेत बघा, किती व्हरायटी आहेत बघा. समोर बघा, वरती बघा, भरपूर व्हरायटी आहेत. प्रत्येक ठिकाणी आहे ना तुम्हाला माहिती मिळेल, झाडांची नावं दिलेली आहेत, कुठचं कुठचं आहे. इकडे सूर्यफुलं बघा किती दिसत आहेत, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. हे बघा बघा हे आहे गोम्फ्रीना, असं वाटतं थोडंसं काटेरी आहे पण नाही आहे. मस्त.
एवढ्या प्रकारची फुलं आहेत ना, बापरे जबरदस्त. आणि सगळीकडे सुगंध नुसता दरवळला आहे फुलांचा. इकडे टोमॅटोचं झाड समोर आणि हे बघा कोबी. मगाशी आपण जी कोबी बघितली लालवाली, ही आपली हिरवीवाली कोबी आहे. मिरची, हे बघा इकडे दोडकं आहेत, कारली आहेत, हे घोसाळी आहेत, मोठे मोठे आहेत, काकडी, दुधी बघा केवढा मोठा आहे, नंतर भोपळा, वांगी, पायनॅपल. आता आपण बघतोय हे कुंड्यांमध्ये लावायची झाडं आहेत सगळी. आपण जे बाल्कनीमध्ये वगैरे लावतो ना ती सगळी झाडं इथे दाखवलीत. प्रत्येक झाडाचे नाव दिलेले आहेत, डिटेल दिलेले आहे. भरपूर म्हणजे भरपूर सगळी झाडं आहेत आणि प्रत्येक ठिकाणी ना झाडांची माहिती दिलेली आहे, नाव दिलेलं आहे. गोकर्ण हे आमच्याकडे आहे बाल्कनीमध्ये. आणि इकडे आहे ना तुम्हाला गार्डनिंग रिलेटेड जे काही साहित्य पाहिजे ते सगळं तुम्हाला अवेलेबल आहे, विक्रीसाठी अवेलेबल आहेत किंवा गार्डनिंगसाठी तुम्हाला प्लांट वगैरे घ्यायचे असेल, खतं पाहिजेत किंवा अवजारं वगैरे पाहिजेत ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. इकडे स्टॉल्स पण आहेत, ते बघा समोर बघा, समोर सगळी नर्सरीची झाडं आहेत तिकडे. Samarth nursery, Vighneshwar rose nursery, हे बघा या सगळ्या इकडे नर्सरीज आहेत, तिथून तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला खत पाहिजे, स्प्रेसाठी बॉटल पाहिजे किंवा इतर काही वस्तू ज्या तुम्हाला गार्डनिंगशी रिलेटेड ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे मिळून जातील. इथे बघा तुम्हाला तुमचं गार्डन जर डिझाईन करायचं असेल, सजवायचं असेल तर त्यासाठी लागणारे सगळे साहित्यसुद्धा इथे इंडोर आउटडोअर सगळे प्लांट विक्रीसाठी इकडे अवेलेबल आहेत.
हे बघा, तुम्हाला गार्डन सजवण्यासाठी तुम्हाला फ्लावर पाहिजे असेल, वाव मस्त. तुमच्या गार्डनसाठी मातीची भांडी पाहिजे असतील ती सुद्धा आहे. तर खूप छान असं प्रदर्शन भरवलेलं आहे. तर हे एक्झिबिशन किंवा फ्लावर जे महोत्सव आहे तो फक्त केवळ बघण्यासाठीच नाही, तर तुम्हाला इथे गार्डनिंग रिलेटेड ज्या काही वस्तू वगैरे लागतील त्यासुद्धा तुम्हाला मिळणार आहे तिथे. तर लवकरात लवकर तुम्ही या आणि व्हिजिट करा या शोला, कारण हा 3 दिवसाचाच शो आहे फक्त. आज 6 तारीख आहे, उद्या 7 आणि परवा 8 तारखेपर्यंत असणार आहे. सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत असणार आहे शो. आणि याचा काही तिकीट वगैरे काही नाही आहे, फ्री एंट्री आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन कोण असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.